नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता हॉटेलला मठ्ठा हा चालू केलेला आहे उन्हाळ्यामुळं. तर मित्रांनो, आपण मठ्ठा हा स्वतः बनवतो आपल्या हॉटेलमध्ये. तर आता मेकिंग प्रोसेस तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मी, तर पुढे बघा. तुम्ही बघू शकता दही, आत्ता दही बारीक केलं मिक्सरमध्ये, याचा मठ्ठा बनवायची प्रोसेस चालू आहे आपली.
दोघां पाडला
अजून एक पॅकेट आहे इकडं.
लांब लांब देऊ गाडी काय गाडी.
दही बारीक केलं मित्रांनो, आता बघा शकतो मी, एकदम घट्ट घट्ट दही आणि रोजचं फ्रेश दही आणतो बघा. आत्ता दही आणलं होतं आणि आत्ता मठ्ठा. मित्रांनो, आपण शुगर बारीक केली आहे, साखर. आता साखर टाकून घेऊ आपण.
एवढी एवढी बाहेर गेली साखर.
हा, मग साखर एकदम क्वालिटीची आहे, सगळे आपले एक पदार्थ क्वालिटीचे आणतो आपण.
कुठं झालं साखरेचा?
मित्रांनो, साखर टाकली आहे, आता त्यानंतर आपण यात पाणी ॲड करून घेऊ. पाणी पण जास्त नाही टाकायचं, एकदम पातळ पण नाही मठ्ठा लागला पाहिजे, घट्ट पण लागला पाहिजे मठ्ठा. त्यासाठी पाणी ॲड आता आपण करून घेतलं. आता बघू शकता मी,
मटणासारखा मटणा मठ्ठा का लागला पाहिजे,
मटणासारखा मठ्ठा नाही नाही, मठ्ठा एकदम थंडगार असतो आपला. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा आणि सकाळ सकाळी एकदम थंडगार मठ्ठा आपल्या सेवेत आहे.
मटणा लागला पाहिजे मस्त.
तर मित्रांनो, आता पाणी वगैरे ॲड करून झाल्यानंतर ना मिरची बघा, मिरची बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. त्यात पुदिना पण ॲड करायचा आता मित्रांनो. त्यानंतर ना पुदिना पण बारीक करून घेतलाय आणि मिरची पण यात टाकली आहे चिरून. यात थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. मित्रांनो, पुदिना चटणी आणि मिरचीचं बघा असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय.
माहिती का?
तर मित्रांनो, आपण आता यात आहे ना काळं मीठ हे ॲड करून घेऊयात. काळं मीठ आहे.
काय?
तर मित्रांनो, यात जिरा पावडर आपण आता ॲड करून घेऊयात. जिरा पावडर आपण ॲड करतोय. सगळे मसाले आहेत. ओके, चाट मसाला आहे, हे जलजिरा मसाला, सगळे मठ्ठ्यासाठी लागणारे मसाले आहेत. मठ्ठा एकदम चवदार आणि एकदम चविष्ट होऊन जातो, एकदम क्वालिटीचा.
हा सांग, काय राहायचा फोटो काढ.
त्यानंतर ना आपण आता यात मीठ ॲड करूयात, चवीनुसार मीठ. मित्रांनो, आपण जे मसाले टाकले होते ना ते सगळे आधी मिक्स करून घेऊयात आता मस्तपैकी. त्यानंतर ना काय पाणी केलं ना आपण मिरची आणि पुदिनाचं, आता ते यात गाळणीने गाळून ॲड करून घेऊयात. मित्रांनो, आता आहे पाणी आपण मिरचीचं आधी पुदिन्याचं पाणी यात ॲड करून घेतले आपण. मग असं ते मठ्ठ्याला जरा असं तिखटपणा पण येतो छानपैकी. मिरची नाही टाकायची अख्खी, फक्त यातलं पाणी जे आहे ना ते ॲड करायचं.
त्यानंतर ना मग परत एकदा मिक्स करून घेऊयात आपण. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला मठ्ठा एकदम बनवून झालेला आहे. आता आता फ्रीजमध्ये ठेवला आहे आणि त्यात आता सकाळी बारीक पुदिना आणि कोथिंबीर चिरून टाकायची आहे. तर तो तुम्हाला दाखवतो, फ्रीजमध्ये ठेवलाय आता. तर मित्रांनो, मठ्ठा बघा बनवून तयार झालाय आणि आता फ्रीजमध्ये ठेवून दिलाय. तर मित्रांनो, आता आपण आहे ना हे पुदिना बारीक चिरलेला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. आता हे आपण मठ्ठ्यात टाकून घेऊ. मग एकदम मठ्ठा अजून फ्लेवरफुल होतो एकदम. आता कसा दिसतोय मठ्ठा, एकदम कडक. तर मित्रांनो, कधी येत आहे मठ्ठ्याचा आनंद घेण्यासाठी उन्हाळ्यामध्ये एकदम थंडगार मठ्ठा. आणि तर मित्रांनो, अजून एक विशेष म्हणजे आपण या मठ्ठ्यात आहे ना अजिबात बर्फ हा टाकत नाहीये. आपण असा मठ्ठा बनवला ना डायरेक्ट मठ्ठा फ्रीज मध्ये. तर मित्रांनो, कधी येत आहे मग थंडगार मठ्ठ्याचा आनंद घेण्यासाठी उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त आपला ब्लॉग आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलला युट्यूबच्या सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटतील. तर चला बाय बाय आणि मठ्ठ्याचा आनंद घेण्यासाठी लवकरात लवकर आपल्या हॉटेलला व्हिजिट द्या. चला बाय बाय.